या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित ए आर बुर्ला महिला महाविद्यालय, सोलापूर. आमच्या येथे बी सी एचे ॲडमिशन चालू आहे, तरी आपण त्वरित बी सी एचे ॲडमिशन करून घ्या. Mobile number seven two one eight four six eight four nine two, आजच संपर्क करा. शहरात प्रथमच इंडोस्कोपी कॅमेराने तपासणी, विडी घरकुल परिसरात दूषित पाण्याचे गंभीर कारण उघड. प्रभाग क्रमांक दहामधील रुचिराताई मासम यांच्या पाठपुरावे करून ई ग्रुप पोशम्मा चौक परिसरातील दूषित पाणी पुरवठ्याच्या तक्रारी केल्यानंतर झोन दोनचे अधिकारी सरकारी यांनी सरकाझी यांनी तत्काळ कारवाई करत संपूर्ण प्रकरणाची इंडोस्कोपी कॅमेरेद्वारे सखोल तपासणी केली. शंभू मारुती मंदिरासमोर पिण्याच्या पाण्यात गढूळपणा व दुर्गंधी येत असल्याचे तक्रारी प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या माध्यमातून इंडोस्कोपी तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान पाण्याच्या पाईपलाईन आतून पूर्णपणे गंजलेलं असून गाठी निर्माण झाल्या आहेत हे स्पष्ट झाले. याशिवाय पाईपलाईनच्या शेवटच्या तीन मीटर अंतरात चार टॅप कनेक्शनपैकी दोन कनेक्शन बंद तर दोन कार्यरत असल्याचा निदर्शनात आले. विशेष म्हणजे एका कनेक्शनचा बेल पूर्ण कुजलेला होता व त्याच्या शेजारी जुन्या ड्रेनेजची घरगुती कनेक्शन असल्याने पाण्यात ड्रेनेज पाणी मिसळण्याची शक्यता निर्माण झाली होती.
फी मध्ये तीस टक्के सवलत. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालयात बारावी नंतर एकाच वेळी दोन पदवी संपादन करा. कोणत्याही शाखेचे बारावी उत्तीर्ण विद्यार्थिनींसाठी बी सी ए आणि बी ए या दोन पदवी एकत्र मिळवा. फक्त एस सी व एस टी विद्यार्थिनींसाठी scholarship, open, O B C, S B C, V J N T यासाठी फी मध्ये तीस टक्के सवलत. शंभर टक्के नोकरीची हमी. महाविद्यालयाची वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, प्रत्येक विद्यार्थिनी स्वतंत्र संगणक, अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक, परदेशात नोकरीची संधी, अमेरिकेचे अभ्यासक्रम संबंधित दहा प्रमाणपत्र कोर्स. अधिक माहितीसाठी संपर्क प्राध्यापक अशोक एक्कलदेवी, मोबाईल नंबर बहात्तर अठरा सेहेचाळीस चौऱ्याऐंशी ब्याण्णव.
पद्मशाली शिक्षण संस्था ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. आमच्या इथे बी ए, बी कॉम आणि पंचवीस वर्ष पूर्ण झालेल्या एकमेव बी सी ए महाविद्यालय. बी सी एसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. तसेच आपल्या ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालयामध्ये आय टीमध्ये करिअर करण्याचीही सुवर्णसंधी. Skill development, add on courses, campus placement मार्फत नोकरीची संधी आणि ग्रामीण व निमशहरी भागातील तसेच विवाहित महिलांसाठी एक उत्तम संधी. सुसज्ज अध्ययन व्यवस्था व अनुभवी प्राध्यापक वर्ग. मग तर वाट कशाची बघताय? आजच प्रवेश घ्या बुर्ला कनिष्ठ महाविद्यालय आणि पुढे यशस्वी आयुष्य निर्माण करा. पत्ता: रविवार पेठ, राजेंद्र चौक, सोलापूर. Mobile seven two one eight four six eight four nine two. आजच संपर्क करा.